मित्रांनो, लग्नाआधी असं वाटायचं लग्न झाल्यानंतर लय मजा करीन हो, कारण लग्नाआधी लय मजा केली हो.
अच्छा.
पहिले मी टी व्ही पाहायचो, टी व्ही पाहता पाहता गाणे लावायचो, पुन्हा डान्स करायचो. लय मजा केली हो, लय मजा केली हो मित्रांनो. आधी लग्नाआधी लय मजा केली, पण आज इळा घेऊन फडकं घेऊन ही वेळ आली.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हे बघा हो मित्रांनो, आज पुन्हा एकटाच आलेलो आहे हो गवताला, काळ्या कुत्रे नाही हो सोबत.
ये भगवान क्या जुल्म है.
बघा हो मित्रांनो, लय दैन्य हो माझ्या जीवाची,
ये तो लेटेस्ट न्यूज है.
माझ्या जीवाची लय दैन्य हो. मलाच माहिती आहे फक्त माझा जीव किती अवघड आहे म्हणून माझ्या जीवाचं. लय मजा केली हो आधी. आज ही वेळ आली. video आवडला असेल तर video शेअर नक्की करा.
कुछ भी कुछ भी.
तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून सांगा.